Kolhapur जिल्हा सर्व क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. कृषी, सहकार, शैक्षणिक, औद्योगिक, पर्यटन अशा विविध क्षेत्रात Kolhapur जिल्ह्यानं मोठी झेप घेतली आहे. ही गती कायम राखत येत्या काही काळात Kolhapur जिल्ह्याला देशात अग्रगण्य बनवण्याचा आपला प्रयत्न आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त Kolhapur आतील शाहू स्टेडियममध्ये झालेल्या सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी पोलीस दलासह विविध शासकीय विभागांचं शिस्तबद्ध संचलन झालं, तर पुरस्कार वितरणासह सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपूर्ण वातावरण देशभक्तीनं भारून गेलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त Kolhapur आतील शाहू स्टेडियमवर मुख्य शासकीय सोहळा पार पडला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि श्रीमंत शाहू छत्रपती, खासदार dhananjay mahadik, खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता शामराव कुंभार, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांच्या उपस्थितीत राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. शिवाय भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. त्यानंतर पालकमंत्री मुश्रीफ यांनी तंबाखू मुक्तीची आणि कुष्ठरोग जनजागृती अभियानाची शपथ दिली. पोलीस दल, गृहरक्षक दल, अग्निशमन दल, दंगल काबू नियंत्रण पथक, scout, guide, NCC, white army, Kolhapur महापालिका यासह विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन करून प्रमुख पाहुण्यांना सलामी दिली. पोलिसांच्या श्वान पथकानंही या संचलनात सहभाग घेतला होता. तर जिल्ह्यातील गडकोटांचं रक्षण करा असा संदेश देत शालेय विद्यार्थ्यांनी काढलेली रॅली लक्षवेधी ठरली.
बंधमुक्त करण्यासाठी शिवरायांनी किल्ल्यांची रणनीती वापरली. म्हणूनच शुक्राचार्यांनी म्हटले आहे, एकशत योधयती दुर्गस्थः अस्त्रधरो यदि शतदश सहस्राणि तस्मात् दुर्ग समाश्रयेत. तर असे हे दुर्गस्वामी गनिमी युद्धाचे जनक अतुलनीय गणपती न भूतो न भविष्यती असे युग.
दरम्यान विविधतेतून एकता या संकल्पनेवर आधारित विविध नृत्य सादर झाली आणि उपस्थितांना वेगळाच आनंद मिळाला.
राज्यांची नृत्य संस्कृती या संपूर्ण पथकातून संचलित होत आहे. ही शोभायात्रा प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं.
तब्बल 1000 कोटी रुपयांचा श्री अंबाबाई मंदिर विकास आराखडा तयार करण्यात येतोय. तसंच श्री अंबाबाई मंदिर, jotiba मंदिर, रांगणा, panhala, विशाळगड आणि पारगड किल्ला यांच्या संवर्धनासाठी 950 कोटी रुपयांची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. Kolhapur चा शाही दसरा जगभरात पोहोचवण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. तर 1600 कोटी रुपयांचा श्री jotiba तीर्थक्षेत्र विकास आराखडा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवणार आहे. तसंच 300 कोटी रुपयांच्या Kolhapur इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरसाठी पाठपुरावा सुरू आहे. Kolhapur आतील IT पार्कसाठी शेंडा पार्कमधील 32 हेक्टर जागा लवकरच MIDCकडे हस्तांतरित केली जाईल. तसंच बिंदू चौक कारागृह स्थलांतराबाबतचा प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आलाय, असंही त्यांनी सांगितलं.